नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतो तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण लायन्स क्लब या ठिकाणी आहोत. नुकतंच या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त मणिकर्णिका महिला महासंघ यांच्यामार्फत चित्रकला स्पर्धा संपन्न झालेली आहे, बक्षीस वाटप सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी सारिका कडुसकर. मीना त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमात आम्हाला आमचे विद्यार्थी आहेत ते सहभागी झाले होते. बघावं म्हटलं त्यांचा उत्साह कसा आहे, काय आहे, कारण असं दरवेळेस व्यासपीठ मिळणं पण गरजेचं असतं सर, कारण का मुलांमध्ये कला भरपूर असतात आणि आज शिवरायांच्या जयंतीनिमित्त त्यांनी जे चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्यामध्ये विद्यार्थ्यांचं जसं आम्ही इथं पाहत होतो की बापरे, इतके सुंदर ते चित्र काढत होते, रंगवत होते. त्यांच्यातला आनंद हा खरंच खूपच त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य होतं किंवा जे त्यांना उत्सुकता होती. याच्यामध्ये वीणाताईंनी ज्या कार्यक्रमामध्ये ऐतिहासिक माहिती मुलांमध्ये, एवढ्या लहान लहान मुलांमध्ये ती रुजवतात, हे खरंच खूप छान आहे. अतिशय गरजेचं आहे मुलांना.
साधारण किती मुलं होती? साधारण किती मुलं होती आज?
60 ते 70 मुलं होते जवळपास. त्यांनी एवढ्या मुलांचं हे केलं
आणि किती वाजता स्पर्धा चालू झाली?
3:30 ते 4:30 या दरम्यान स्पर्धा होती. खूप छान मुलांचा सहभाग होता, विशेष करून पालकही त्यामध्ये सहभागी होते, आले होते. छान प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमांना. आणि वीणाताईंचं फक्त असेच कार्यक्रम नाही तर महिलांसाठी त्या मणिकर्णिकाच्या ज्या अध्यक्ष आहेत बचत गटाच्या, त्यामध्ये महिलांना खूप छान असे मार्गदर्शन करत असतात. नेहमी महिलांना चांगल्या चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. सामाजिक बांधिलकीही त्या नेहमी जपत असतात आणि मुलांना, अशा महिलांना म्हणा छान छान व्यासपीठ मिळवून देतात, तेही गरजेचं आहे. त्यासाठी वीणाताईंचं खरंच कौतुक आहे.
धन्यवाद.